नमस्कार, मी अर्चना, Archi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत आरोग्यवर्धक, थंडगार, पौष्टिक असा डाळिंबाचा सरबत, तेही अगदी पाच मिनिटांमध्ये. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य आहे डाळिंबाचे दाणे, साखर, भिजवलेला सब्जा, एक छोटा तुकडा आलं, पुदिन्याची पाने, मीठ, लिंबू. सर्वप्रथम आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळिंबाचे दाणे घालून घेऊया. त्यानंतर तीन चमचे साखर आपण घालणार आहोत, एक चिमटभर मीठ, दोन ते तीन पुदिन्याची पाने घालणार आहोत, एक छोटा तुकडा आलं आणि अर्धा ग्लास थंड पाणी. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमधून बारीक फिरवून घेऊया. बारीक केलेले हे मिश्रण आपण एका पातेल्यामध्ये घालणार आहोत. गाळलेले सर्व मिश्रण आता आपण एका ग्लासमध्ये सर्व करून घेऊया. त्यामध्ये थोडं लिंबू पिळू, एक चमचा सब्जाचे बी, एक छोटा तुकडा बर्फाचा. अशा पद्धतीने आपला आरोग्यवर्धक, थंडगार, पौष्टिक असा डाळिंबाचा सरबत तयार झालेला आहे, तोही अगदी पाच मिनिटांमध्ये. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Archi's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.